गेल्या 26 वर्षांपासून निर्मिती नागरी सहकारी पतसंस्था बांधकाम व्यावसायिकांच्या प्रगतीसाठी आपलं योगदान देत आहे. संस्थापक अध्यक्ष आर्किटेक्ट सुरेश गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली वाटचाल करणाऱ्या या पतसंस्थेच्या 26व्या वार्षिक सर्वसाधारण सभेचे हॉटेल तपोवन येथे आयोजन करण्यात आलं होतं. सतत ऑडिट अ वर्ग प्राप्त करणाऱ्या निर्मिती पतसंस्थेने सभासदांशी एक अतूट नातं निर्माण केलंय. सभासद ठेवीदारांच्या उपस्थितीत होणाऱ्या या सभेच्या अध्यक्षस्थानी अध्यक्ष सुरेश गुप्ता हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून श्रीमंत बाजीराव पेशवे पतसंस्थेचे चेअरमन नारायण वाजे, आर्किटेक्ट भालचंद्र चावरे यांच्यासह उपाध्यक्ष प्रताप बेडसे, जनसंपर्क संचालक मधुकर फटांगरे, सेक्रेटरी सत्यप्रकाश गुप्ता, संचालक संजीव बोरसे, के. डी. पाटील, दत्तात्रय माळवदे, अनिला अग्रवाल, सपना गुप्ता, ओमप्रकाश जाजू, प्रफुल्ल कारखानीस, सुरेश शहा, व्यवस्थापक सुदर्शन लोळगे उपस्थित होते. प्रारंभी प्रतिमा पूजन झाल्यानंतर पाहुण्यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. यानंतर संचालक मंडळांच्या हस्ते अतिथींचा सत्कार करण्यात आला. अध्यक्ष सुरेश गुप्ता यांनी पतसंस्थेच्या गत आर्थिक वर्षाचा आढावा घेताना 3 कोटी 34 लाख रुपयांचा नफा झाल्याचे सांगून सभासदांना 15% लाभांश जाहीर केला आहे.
मागील वर्षाचे ठेवी आज मितीस एकूण ठेवी 48 कोटी 70 लाख रुपये झालेल्या आहे. संस्थेचे 86 सभासद वाढ होऊन एकूण संख्या 1131 झाली आहे. संस्थेचे भागभांडवल 78 लाखाने वाढवून 3 कोटी 3 लाख झाले आहे. संस्थेवर ज्यांचा विश्वास आहे त्यांना त्यांचीच आम्ही ठेवी स्वीकारतो व ज्या सभासदांवर संस्थेचा विश्वास आहे त्या सभासदांनाच आम्ही कर्ज रजिस्टर गहाणखत करून कर्ज वाटप करतो. रजिस्टर गहाणखत केल्याशिवाय आम्ही कोणतेही कर्ज दिले जात नाही. संस्था प्रोजेक्ट लोनचे वाटप करीत आहे. बांधकाम व्यावसायिकांना दिलासा देणारा निर्णय संचालक मंडळाने घेतला आहे. कर्जदार 9 महिने फक्त व्याज भरण्याची योजना ही अंमलात आणली असून त्यामुळे बांधकाम व्यावसायिकांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. मदतीचा हात संस्थेच्या माध्यमातून देत आहे. सुरुवातीला फक्त 9 महिने व्याज भरायचं, नंतर मुद्दल आणखी व्याज हे परत हप्ता चालू होतो. आम्ही कर्जदारांना 17% व्याजदराने कर्ज पुरवठा करतो. नियमित हप्ता भरणाऱ्या कर्जदारास 2% सूट देतो. 12 महिने नियमित हप्ता भरणाऱ्या सभासदांना बोनस म्हणून 2 2% ॲडिशनल सूट देण्यात येते. म्हणजे नियमित कर्ज भरणाऱ्या कर्जदारास 13% व्याजाने कर्ज दिले जाते. तरी सभासदांनी या योजनेचा फायदा घ्यावा.
1031 सभासद संख्या असलेल्या निर्मिती पतसंस्थेच्या ठेवी, भागभांडवल याविषयी उपाध्यक्ष प्रताप बेडसे यांनी मनोगत व्यक्त केले.
संस्थेस 3,34,44,000 एवढा नफा झालेला आहे. हा नफा संचालक मंडळाने पुढीलप्रमाणे नफा वाटणी सुचवलेली आहे. मी ते तुम्हाला वाचून दाखवतो. पान नंबर 19वर 20वर हे सगळं आहे. कोणाला काही अडचण असल्यास, काही शंका असल्यास त्यांनी सभासद आपले विचारलं, शेवटी विचारलं तरी चालेल. सगळ्या सभासदांना विनंती करण्यात येते की त्यांनी याला मान्यता द्यावी. याच्यातलं फक्त हायलाइट्स मी तुम्हाला वाचून दाखवतो. रिझर्व्ह फंड 25% 83,61,000, लाभांश 15% 38,28,000, संशयित बुडीत कर्ज निधी 54% 54.73% 1,83,00,000, इमारत निधी 15 लाख, सभासद कल्याण निधी 1 लाख, गुंतवणूक 4 लाख, नवीन शाखा निधी 1 लाख, 25 वर्षपूर्ती निधी 2 लाख, निर्मिती जीवन गौरव पुरस्कार 1 लाख, लाभांश समीकरण निधी 2 लाख, सभासद भेटवस्तू निधी 2 lakh, standard NPA provision fund 1,50,000, असा एकूण 3,34,44,000 नफा वाटप आम्ही सुचवलेला आहे. तरी सर्वांनी त्याला मान्यता द्यावी ही विनंती.
अनिवार्य आहे, म्हणून मी त्या विषयाचं वाचन करतो. संस्थेचे आपल्या संस्थेत बचत किंवा करंट खाते नसल्याने तसेच सदरचा लाभांश घेण्यासाठी कोणीही सभासद न आल्याने 2021-22 या वर्षाचा शिल्लक लाभांश रक्कम रुपये 97,333 ही शिल्लक रक्कम राहिली असता महाराष्ट्र अधिनियम 1960च्या आदर्श पोट नियमानुसार सदरचा शिल्लक नफा हा राखीव निधी रिझर्व्ह फंड खात्यात वर्ग करण्यात येतो. ही रक्कम नियमानुसार वर्ग करण्यात आली आहे. त्यास कार्योत्तर मंजुरी मिळावी ही नम्र विनंती.
मंजूर.
यानंतर के. डी. पाटील यांनी सभेपुढे विषयांचे वाचन केले. इतिवृत्त मंजूर करणे, ताळेबंद आणि नफा तोटा पत्रकांना मंजुरी देणे, लेखापरीक्षकांची नेमणूक करणे आदी विषयांना एकमतानं मंजुरी देण्यात आली. यानंतर नारायण वाजे आणि भालचंद्र चावरे यांनी निर्मिती पतसंस्थेच्या वाटचालीविषयी समाधान व्यक्त केले. ग्राहक हिताची जपणूक करत पारदर्शक कारभार करणाऱ्या संचालक मंडळाला त्यांनी धन्यवाद दिले.
सर्व माहिती मी अहवाल आणि समोर लावलेल्या माहितीप्रमाणे सर्व घेत असताना संस्थेची 26 वर्षाची वाटचाल ही नक्कीच एक दमदार अशी आणि पारदर्शी पद्धतीने चालवलेली आहे. अनेक वेळा प्रशिक्षणाच्या माध्यमातून चेअरमन साहेब असतील, संचालक मंडळ असेल, यांच्या प्रशिक्षणाच्या माध्यमातून वेळोवेळी चर्चा, भेटी गाठी होत असताना संस्थेवर अनेक वेळा चर्चा होती. जिल्हाभरात अनेक संस्था कार्यरत असताना सुद्धा नाशिकमधील एक आर्किटेक्ट, इंजिनिअरिंग व बांधकाम व्यवसायासाठी या संयोजकांनी जी संस्था चालवण्यात आली, तिचा उद्देश समोर जर ठेवला तर संस्थेची वाटचाल अतिशय खरोखर अतिशय पारदर्शीपणाने तिचं काम चाललंय. तिचे निधी जर बघितले तर सर्वात जास्त निधी असलेली नाशिक जिल्ह्याची मोठी पतसंस्था आहे. म्हणून साधारण 50 कोटीच्या दरम्यान या संस्थेचा डिपॉझिट असताना 3 कोटीच्या पुढे यांचा नफा झालेला आहे. म्हणजे हे केवळ आपले निधी चांगले भरभक्कम असल्यामुळं संस्थेला हा नफा होऊ शकतो. असेच निधीची प्रोव्हिजन यापुढे संस्थेने करण्याचं नियोजन संस्थेच्या आजच्या या अहवालावरून दिसतंय. आणि संस्थेचे निधी जर खरोखर भक्कम असेल तर संस्थेला कुठल्याही अडीअडचणीमध्ये ते निधीच वाचू शकता. कुठल्याही प्रकारच्या अडचणींना सामना करण्याची प्रोव्हिजन त्या निधीमधून आपला करता येणं शक्य आहे. असे या संस्थेच्या कामकाजामध्ये माझ्यासारख्या ग्रामीण भागातील एका कमी शिकलेल्या माणसाने यांच्याबद्दल काय बोलावं हा एक तर खरा माझ्या पुढे प्रश्न आहे.
पतसंस्थेच्या एका संचालकांमध्ये भरभरून भरलेलं आहे आणि त्याचं सुद्धा ते वाटप करतात आहे. हे थोर सामाजिक काम आहे, केवळ आर्थिक काम नाही आहे. शिस्त कशी असावी, शिस्तीचं पालन कसं असावं, स्वयंशिस्तची मांडणी कशी करावी याचं सर्वोत्कृष्ट उदाहरण म्हणजे निर्मिती पतसंस्था आहे. कारण इथल्या सभासद कर्ज घेत नाही आहेत. स्वार्थापासून दूर राहावं तेव्हा परमार्थ दिसतो, यांनी पहिल्यांदाच दिसला आणि त्याचं त्यांनी परिशीलन पण केलेलं आहे. हे पहिल्यांदा ठरवणं आणि ते 26 वर्षापर्यंत प्रामाणिकपणे राबवणं याला उचित ध्येय म्हणतात, याला उचित यश म्हणतात. आणि एकदा यश आणि ध्येय एकदा आपण पावलं आपल्याला की ध्येयनिष्ठा, ध्यास निर्माण होतात. आणि आता या निर्मिती पतसंस्थेचं याच्या नंतरचं जे असेल ते ध्यासपर्व असेल, तुमच्या आधाराने, तुमच्या सह, तुमच्या आनंदाने, तुमच्या सुखाने असं असेल. आणि म्हणून मला असं वाटतं की सर्वसाधारणपणे जर आपण पाहिलं तर आर्थिक बेशिस्त हा आपला गाभा होत असताना ही संस्था आर्थिक शिस्त, आर्थिक पारदर्शकता. एवढंच नव्हे तर आर्थिक जो नफा झालेला आहे त्याच्यावर इदम न मम, याच्यावर माझा अधिकार नाही आहे, ह्याचं वाटप पहिल्यांदा झालं पाहिजे. असं इतकं सुंदर वाटप, दिव्य वाटप करतात आहे असं मला असं वाटतं.
या दरम्यान पतसंस्थेतील ठेवीदार आणि सभासदांचा सत्कार करण्यात आला. बांधकाम व्यावसायिकांच्या गळ्यातील ताईत असलेल्या निर्मिती पतसंस्थेच्या या सभेस सभासद, ठेवीदार मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मनोहर गायकवाड, Disha News, नाशिक.